नमस्कार मित्रांनो, का संध्याकाळचा चहा पाण्याचा बेत चाललाय थोडा. आता सरक म्हणलं मित्रांनो दाखवा, संध्याकाळी चहा चाललाय ना, असं एवढं तांब भरून पाणी ठेवावं लागते ना चहाला. आणि कोरा चहा घेतो ना मित्रांनो मी. आम्ही आमले पित्ताचा आजार सांगितलेला डॉक्टरनी, डॉक्टर म्हणले चहा कोराच प्या, दूध टाकून पिऊ नका. तो म्हटलं मग अनुष्का साखरेचा डबा दे आपला. असं आहे का, बरं मी घेतो साखरेचा डबा. आता चहाचा बेत चाललाय म्हणलं संध्याकाळी चहा दाखवा मित्रांना. मित्रांनो चहा प्यायले तुम्ही पण आपल्याकडे. हो एकच नंबर काम चाललंय आता. बाहेर पावसाचं वातावरण झालंय मित्रांनो, पाऊस येतोय, लय अवघड आहे. हो चहा बिस्किट आता हे काय चहा बिस्किट घ्यावा थोडंसं म्हणलं, म्हणजे जरा बरं राहतंय ना संध्याकाळचं. आभाळ येतोय, पाऊस येतोय, लय अवघड आहे मित्रांनो.
काहूर सुटलं बाबा, काहूर आहे, लय काहूर आले, लय बेकार झाले आता.
शेतकरी वारं कावर सुटलं काय, अरे बापरे, आहे का.
हं.
चला म्हणलं मित्रांना दाखवा म्हणलं चहाचं, गावाकडं चहा घ्यायला कसं काय चाललंय कसं काय नाही. आपण स्वतःच बनवतो मित्रांनो, तसं काय अडचण नाही. आणि मित्रांनो आपला व्हिडिओ पाहत जा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा मित्रांनो, लाईक करा, फॉलो करा मित्रांनो. अजून दाखवतो चहा झाल्यावर बनवताना. चहा झाला बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय हो का चहा झाला. आता मस्त चहा घेतोय थोडा, मस्त अंगणात बसलोय. आभाळ बी लय आलंय, प्लेट इकडं अलीकडं लय भारी झालंय चहा बी, एकच नंबर झालाय मित्रांनो. तुम्ही पण
आबाळ आलं आणि कुठं काय झालं? तलप राहती का?
आता तलब तर राहतच नाही ना चहाची, एकच नंबर चहा आहे मित्रांनो.
का म्हणलं तलप राहती. हा घे आजूला ह्यात.
काय दिला आजोला बी. या चहा प्यायला तुम्ही पण मित्रांनो या, एक नंबर चहाचं वातावरण आहे, मस्त चहा झालाय. म्हणलं मित्रांना दाखवा, हो का आभाळ आलाय पावसाचं, वर बघ दाखवा, लय वारं सुटलं मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला, लय अवघड आहे.
लय वारण का वारण लय.
या तुम्ही पण चहा प्यायला मित्रांनो. हो का असं चहा एकदम मस्त वातावरण आहे. रानातून आलो तर आता धावपळ धावपळ करीत चहा बनवला मस्तपैकी. म्हणलं आता थोडं अंग जरा फ्रेश होईल ना चहा घेतल्यावर.
मित्रांनो एकच नंबर क्वालिटी चहा झाला. तुम्ही पण या थोडा थोडा चहा घ्या मित्रांनो.
चांगला झालाय बघ.
हा लय लय बेस्ट झाला चहा.
चांगला झालाय.
आणि दुधाचा चहा पित नाहीत मित्रांनो, डॉक्टरने सांगितलेलं आहे ना.
अनुष्काने केलाय ना सगळीवर,
हा हा एकच नंबर काम झालंय. वा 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 वा.
अनुष्काने केलाय.
चला मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि मित्रांनो कमेंटमध्ये पण सांगा. आणि आपले व्हिडिओ संपूर्ण पाहत जावा मित्रांनो. तर हे वातावरण किती सुंदर आहे मित्रांनो, आभाळ आलंय, पाऊस येतोय बघा ना. अशा प्रकारे चाललंय मित्रांनो. आभाळ किती आलंय, आंब्याला आंबाच राहिला नाही मित्रांनो, सारा जॅम झाला.
लय वाटोळ झाला औंदा, निकाल लागला आंब्याला, काय नाही राहिलं.
हम्म लय अवघड झालंय.
आता हे की झाड आता बघ ना, तऊर सारा खाली पडत आहे, बदा बदा काय राणी
हे करंजीचं झाड आहे मित्रांनो,
काय नाही राहिलं, सारी परपण पाय तऊर खाली.
लय फुलं पडत आहेत वाऱ्याने, बाका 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 बाका.
लय अवघड आहे.
चला म्हणलं मित्रांनो दाखवा म्हणलं चहा पाणी चाललंय संध्याकाळचं. या तुम्ही पण अशा वातावरणात, सुंदर वातावरण आहे मित्रांनो.
चांगलं आहे. कशाला येते सिटीतली लोक, आपण खेड्यातच राहायचो मरायचं.
तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा मित्रांनो. संपूर्ण व्हिडिओ पाहत जा मित्रांनो आपल्या चॅनलवरती. चला मित्रांनो बाय.